नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण टिफिन रेसिपी बनवणार आहोत. टिफिन रेसिपीमध्ये ओल्या वाटाण्याच्या शेंगांची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. अर्धा किलो वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. आता हे काढलेले दाणे आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करायचा आहे आणि एकसारखं हलवत याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे दाणे छान असे भाजले गेलेले आहेत. भाजल्यानंतर याचा रंगही बऱ्याचपैकी बदललेला आहे. आता भाजलेले वाटाण्याचे हे दाणे आपण ताटामध्ये काढून घेऊयात. गॅसवरती आपल्याला पुन्हा कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की 2 चमचे खाण्याचे तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. या आकाराचे मी चमचे वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. कांदाही आपल्याला एकसारखा हलवत कांद्याचा कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हलवल्यानंतर कांद्याचा रंग बऱ्याच प्रमाणामध्ये बदललेला आहे. थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा हा कढीपत्ता आपण कांद्यासोबत भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कढीपत्ता छान असा भाजला गेलेला आहे. कांदाही बऱ्याचपैकी भाजला गेलेला आहे. आता यामध्ये लसूण, आलं आणि हिरव्या कोथिंबीरीची पेस्ट बनवले, ती 2 चमचे पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि कांद्यासोबत आपल्याला हा मसालाही खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मसाला भाजत असताना नेहमी गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे मसाल्याला तेल छान सुटलं जातं. एकसारखं हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता मसाला आपला छान असा खरपूस भाजायला सुरुवात झालेली आहे. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतले, ते आपण यामध्ये घालून घेऊयात. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचा वापर मी या भाजीमध्ये एकदाच करणार आहे. जेवढं भाजीला मीठ लागेल तेवढं मीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर अगदी थोडंसं मीठ टोमॅटो भाजत असताना घालून घेतलं तरी चालेल, पुन्हा चवीनुसार ॲड करू शकता. आता आपल्याला हे टोमॅटो या मसाल्यांसोबत एकसारखं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन मऊ व्हावेत यासाठी यावरती झाकण ठेवून 2 मिनिट आपण गॅस लहान ठेवून याची वाफ काढून घेऊयात. 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता टोमॅटो बऱ्याच प्रमाणामध्ये मऊ झालेले आहेत. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला बाकीचे पावडर मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. मसाला जेवढा चांगला भाजला जातो तेवढी भाजीची चव खूप छान लागते. आता यामध्ये लाल तिखट घालून घेऊयात. जेवढं तुम्हाला तिखट खायला आवडतं तेवढं तिखट घालून घ्या. एक छोटा चमचा हळद घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे.
अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हा मसाला एकसारखा हलवून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा मसाला एकसारखा मिक्स होत नाही, टोमॅटो हे आपलं यामध्ये छान असं विरघळत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. मसाला जेवढा छान भाजला जातो तेवढी छान भाजीची चव लागते. यासाठी यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि 2 मिनिट याची वाफ काढायची. 2 मिनिटांमध्ये या मसाल्यातील संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपल्याला हा भाजलेला मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे वाटाण्याचे दाणे आपण जे भाजून बाजूला ठेवले होते ते दाणे आपण या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे. वाटाण्याचे दाणे यामध्ये घातल्यानंतर मसाल्यांमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. वाटाण्याची भाजी बनवत असताना जे आपण वाटाण्याचे दाणे सोलून घेतो ते नेहमी सुरुवातीला कढईमध्ये तेल न टाकता भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने वाटाणे भाजून घेतले तर या भाजीची चव खूप छान लागते. आता इथे तुम्ही पाहू शकता मसाल्यांमध्ये वाटाणा एकसारखा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला बारीक करून घेतला आहे त्यामध्येच थोडं पाणी घालून ते पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं. जसजसं वाटाणा यामध्ये छान शिजला जातो तसतसं हे पाण्याचं प्रमाण कमी होत जातं, म्हणजे अजून ही भाजी घट्टसर होणार आहे. त्यामुळे अजून मी यामध्ये थोडं पाणी घालून घेत आहे. तुम्हाला जेवढं पाणी म्हणजे रस्सा जेवढा तुम्हाला पातळ बनवायचा आहे, घट्ट बनवायचा आहे तेवढं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करून घ्या. पाणी घातल्यानंतर मसाला आपल्याला एकसारखा या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर थोड्या प्रमाणात घालून घेऊयात. ऑप्शनल आहे, सुरुवातीलाही आपण कोथिंबीर घातलेली होती. मी अगदी थोड्या प्रमाणात कोथिंबीर यामध्ये घालून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला अर्धवट झाकण ठेवायचं आहे. अर्धवट झाकण ठेवून याला 10 मिनिट असंच उकळवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता रस्साही आपला पूर्णपणे आटला गेलेला आहे. या भाजीचा रंग पूर्णपणे बदलला आहे आणि वाटाणे छान असे शिजले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर बारीक चिरलेली थोडी हिरवी कोथिंबीर यावरती घालून घेऊयात. गरमागरम चमचमीत अशी वाटाण्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरम आहे तोपर्यंतच आपण सर्व करून घेऊयात. तयार झालेली ही भाजी चपाती, बाजरीची भाकरी, भात, ज्वारीची भाकरी कशासोबतही खावा, चवीला खूपच छान लागते अशी तयार होते. आज बनवलेली ही टिफिन रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.